छत्रपती शिवाजी महाराजांशी आतून संधान साधून असलेला आदिलशाही सरदार म्हणजे रूस्तुमेजमा. याच्याबद्दल अफजल खानाचा शिवरायांचा प्राण घेण्याचा गुप्त बेत शिवरायांना यानेच कळविला होता. इतकेच नाही तर शिवरायांना वाघनखे सुद्धा याच रुस्तुमे जमानने दिली होती असे सांगितले जाते. हे सर्व खरे की खोटे ते सादर होत आहे, अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो. छत्रपती shivajimaharaj आदिलशाहीतील आणि मोगल सल्तनतीमधील सुद्धा काही सरदारांशी आतून संधान ठेवत असत, ही बाब खरी आहे. कित्येकदा शत्रुपक्षातील सरदारांना लाच देऊन शिवरायांनी त्यांची काही कार्ये साध्य केली होती, हे सुद्धा बरोबरच आहे. असाच एक सरदार म्हणजे रुस्तुमजमा हा आदिलशाहीमधील सरदार. त्याच्याबद्दल प्रचलित असलेल्या दोन बाबी मी या भागाच्या सुरुवातीला सांगितल्याच आहेत. आता shivray आणि रूस्तुमेजमा यांचे एकमेकांशी कसे साटेलोटे होते, तसेच अफजल खानासंबंधीच्या त्या दोन बाबी खऱ्या आहेत का ते आपण पुराव्यांमधूनच जाणून घेऊयात. पण त्याआधी हा रुस्तुमेजमा शिवरायांच्या संपर्कात कसा आला ते सांगतो. या सर्व प्रकाराची सुरुवात होते अहमदनगरच्या निजामशाहीच्या नाशापासून. मोगल सुलतान शहाजहान आणि विजापूरचा मोहम्मद आदिलशहा यांनी एक होऊन 1633 साली अहमदनगरच्या निजामशाहीचा देवगिरी किल्ल्याच्या लढाईमध्ये अंत केला. यावेळी शहाजीराजांनी एक निजामशाही वारस हाताशी धरून प्रतिनिजामशाही स्थापन करून मोगल आणि आदिलशाहीच्या विरुद्ध तब्बल 4 वर्षे तीव्र लढा दिला. 1635 साली शहाजीराजे माहुली गडावर असताना आदिलशाही सेनापती रणदुल्ला खान आणि मोगली सेनापती खान जमान यांनी माहुली गडाला वेढा घातला. शहाजीराजेंनी यावेळी माघार घेऊन शस्त्रे खाली ठेवली. त्यावेळी रणदुल्ला खानाच्याच मध्यस्थीने शहाजीराजे आदिलशाहीचे सरदार झाले. विजापूरच्या दरबारात आपले महत्त्व आणि वर्चस्व वाढविण्यासाठी रणदुल्ला खानाने पराक्रमी आणि अत्यंत कर्तबगार अशा शहाजीराजांना त्याच्या गटात सामावून घेतले. विजापूर दरबारातील रणदुल्ला खानाच्या विरोधी गटात होते मुस्तफा खान, अफजल खान आणि बाजी घोरपडे. रणदुल्ला खानाच्या नेतृत्वाखाली शहाजीराजांनी आदिलशाही फौजेच्या कर्नाटकातील मोहिमांच्या मध्ये मोठा पराक्रम गाजवला. यामुळे बेंगलोर हे महत्त्वाचे शहर रणदुल्ला खानाने शहाजीराजांना बक्षीस दिले. मागोमाग आदिलशहाने बेंगलोरसह 5 लाखाची जागीर कर्नाटक प्रांतात शहाजीराजांना दिली. म्हणजे शहाजीराजे बेंगलोर येथे कायमस्वरूपी स्थायिक झाले ते रणदुल्ला खानामुळेच. याच रणदुल्ला खानाचा मुलगा होता रुस्तुमेजमा. यालाच दुसरा किंवा धाकटा रणदुल्ला खान असे सुद्धा म्हणत असत. रणदुल्ला खानाच्या मृत्यूनंतर त्याची जागीर दौलत आदिलशहाने अफजल खानाला दिली आणि यामुळे रूस्तुमेजमा शहाजीराजांच्या जास्त जवळ आला. यातूनच पुढे रूस्तुमेजमा शिवरायांना आतून सामील झाला. महाराजांना सुद्धा विजापूर दरबारामध्ये कुणीतरी मातब्बर सरदार त्यांच्या हाताशी हवाच होता. त्यामुळे प्रत्येक वेळी शिवरायांनी रुस्तुमे जमाला कसे सांभाळून घेतले आणि रुस्तुमे जमाने शिवरायांना कशी मदत केली हे आपण विविध पुराव्यांच्या मधून आणि ऐतिहासिक पत्रांमधूनच पाहूयात.
अफजलखान शिवरायांच्या विरुद्ध आक्रमण करून आला तेव्हा हा रुस्तुमेजमा त्या आदिलशाही सैन्यामध्ये सामील होता. प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचा त्याच्या सैन्यासह शिवसैन्याने सुफडा साफ केला तेव्हा रुस्तुमे जमाला मराठ्यांनी कैद केले होते, पण महाराजांनी त्याला जीवदान देऊन सोडून दिले. रुस्तुमेजमा त्यानंतर विजापूरला निघून गेला. प्रतापगड युद्धातील प्रचंड विजयानंतर महाराजांनी आदिलशाहीमधील बलाढ्य असा पन्हाळा गड लगोलग जिंकून घेतला. हे कळताच आदिलशहाने पुन्हा विजापूरहून शिवरायांच्या विरुद्ध मोठी फौज रवाना केली आणि या सैन्याचा सेनापती होता रुस्तुमेजमा. शिवसैन्याची या आदिलशाही फौजेशी लढाई झाली ती कोल्हापूरजवळ. या लढाईवेळी शिवरायांनी आदिलशाही सैन्यातील कुठल्या सरदारावर आपल्या सैन्यातील कुणी हल्ला करायचा हे ठरवून तशी आज्ञा दिली होती. आदिलशाही सैन्याच्या आघाडीवर असलेल्या रुस्तुमे जमावर स्वतः shivray हल्ला करणार होते. या रणकंदनामध्ये आदिलशाही फौजेचा पूर्ण पराभव होऊन ती पळत सुटली. रुस्तुमे जमाने सुद्धा त्याची शस्त्रे टाकली आणि फक्त 5-6 घोडेस्वारांसह युद्धातून पळ काढला. यावेळी हा रुस्तुमेजमा शिवरायांच्या समोरून अगदी जवळून पळून जात असताना शिवरायांनी त्याला पकडणे सहज शक्य असून सुद्धा त्याला पकडले नाही, त्याला पळून जाऊ दिले. या पराभवानंतर आदिलशहाने लगोलग सिद्दी जोहरच्या हाताखाली अफाट फौज देऊन त्याला शिवरायांच्या विरुद्ध रवाना केले. shivray पन्हाळगडावर असतानाच जौहरने येऊन गडाला वेढा घातला. या सैन्यामध्ये रुस्तुमेजमा सुद्धा होता आणि तो पन्हाळगडाच्या पूर्व बाजूकडील वेढ्याच्या बंदोबस्तात सिद्दी जौहर सह होता. पण shivray चातुर्याने आणि धाडसाने पन्हाळ्याच्या वेढ्यातून निसटून गेले आणि पुन्हा एकदा आदिलशहाच्या पदरी अपयशाची नामुष्की आली. रुस्तुमेजमा यानंतर कारवारपासून रत्नागिरीपर्यंतच्या दक्षिण कोकण प्रांताचा आदिलशाही सुभेदार झाला. राजापूर हे या प्रांताचे मुख्य गाव रुस्तुमेजमाला देण्यात आले. या वेळेपर्यंत रुस्तुमेजमाची ओळख कशी निर्माण झाली होती ते राजापूरचे इंग्रज आणि गोव्याचे पोर्तुगीज यांच्या पत्रांमधून आपल्याला कळते. कोल्हापूरच्या लढाईपासूनच रुस्तुमेजमा हा शिवरायांचा दोस्त म्हणून ओळखला जाऊ लागला होता. हे सांगणारी इंग्रजांची अनेक पत्रे उपलब्ध आहेत आणि त्या पत्रांमधीलच ही काही पत्रे आपण आता पाहत आहोत. या सर्व पत्रांमध्ये रुस्तुमेजमाला शिवरायांचा दोस्त म्हटलेले आहे. शिवरायांनी दक्षिण कोकणामध्ये मोहिमा चालू केल्या तेव्हा रुस्तुमेजमा हा शिवरायांचा स्नेही असल्यामुळे त्याचे राजापूर शहर अद्याप त्याच्याकडे आहे आणि शिवरायांनी त्याला आणखी 2-3 शहरे दिली हे राजापूरचेच इंग्रज एका पत्रात लिहितात. शिवरायांनी सोडून दिलेली काही ठिकाणे रुस्तुमेजमाने ताब्यात घेतली. 40,000 होन घेऊन रुस्तुमेजमा शिवरायांना अंतस्थरित्या सामील आहे. यामुळे आदिलशहाचा रुस्तुमेजमावर बिलकुल विश्वास नाही. ही वाक्य आहेत 1660 सालच्या वेंगुर्ल्याच्या डचांच्या एका पत्रातील. आता रुस्तुमेजमाने नेताजी पालकरांना कशी मदत केली ते सांगतो.
1663 साली शिवस्वराज्याचे सेनापती नेताजी पालकरांनी मोगली मुलखात मोठी लुटालूट केली. यामुळे मोगलांची खूप मोठी फौज पाठलागावर येताच नेताजी विजापूरकडे आले. यावेळी रुस्तुमे जमाने मोगलांची भेट घेऊन नेताजींचा पाठलाग न करण्याबद्दल मोगलांचे मन वळविले. पुढील प्रदेश अपरिचित, सैन्याच्या हालचालींना धोक्याचा आहे, यासाठी आपणच नेताजीचा पाठलाग करतो असे कपटाने मोगलांना सांगून नेताजीला पळून जाण्यास त्याने म्हणजे रुस्तुम जमाने सवड दिली. ही सर्व हकीकत इंग्रजांचे एक पत्र आपल्याला सांगते. रांगणा किल्ला हा कोल्हापूर जिल्हा आणि कुडाळच्या हद्दीवरील बलाढ्य आणि प्रचंड विस्ताराचा अगदी मोक्याच्या जागेवर वसलेला गिरिदुर्ग आहे. 1666 साली रुस्तुमे जमाने शिवरायांशी संधान साधून कुडाळच्या हद्दीवरील रांगणा या नावाचा मजबूत किल्ला अंतस्थपणे त्याने रावजी पंडिताचे हवाली केला. त्यामुळे आदिलशहाने चिडून जाऊन सर्व हस्तकांसह त्याची म्हणजे रुस्तुम जमाची कत्तल करण्याचा हुकूम दिला. परंतु मित्रांच्या मध्यस्थीमुळे विजापुरास जातीने जाऊन खुलासा करण्याची संधी त्याला म्हणजे रुस्तुमे जमाला देण्यात आली. 1666 साली शिवसैन्याने गोव्याजवळच्या फोंडा किल्ल्याला वेढा घातला होता. हा वेढा उठवण्यासाठी आदिलशहाने सिद्दी मसूदसह रुस्तुमे जमाला पाठवले. तिकडे जाताना एका डोंगरावर shivray असल्याची बातमी लागताच मसूदने अचानक शिवरायांच्या वर हल्ला करण्याचे ठरविले. रुस्तुमे जमाची या गोष्टीला मनापासून संमती नव्हतीच, म्हणून जवळ येताच त्याने आपले नगारे व तुताऱ्या वाजवून लांबूनच शिवरायांना सावध केले. त्यामुळे shivray तत्काळ तिथून निसटले. यावेळी शिवरायांची पत्रे रुस्तुम जमाकडे नेणारा जासूद मसूदने पकडून आदिलशहाकडे पाठविला. त्यावर आदिलशहाने रुस्तुम जमाला कडक इशारा दिला की मित्रांच्या रदबदलीमुळे तुला माफी होत आहे, पण पुढे सांभाळून राहा. आता तू फोंड्याचा वेढा उठविला पाहिजे, नाहीतर तुला कामावरून दूर केले जाईल. 1671 साली रुस्तुमे जमाने आदिलशहाविरुद्धच बंड केले. यावेळी शिवरायांनी गुप्तपणे मदत दिल्यामुळे रुस्तुमे जमाने 3 लाख होनांचा मुलूक काबीज केला आणि शिवरायांच्या मदतीमुळे रायबाग शहर पूर्ण लुटले. पण अखेर 1674 साली रुस्तुमे जमाचे बंड थंड पडले आणि तो पुन्हा आदिलशाहीत दाखल झाला. आतापर्यंत आपण जी माहिती पाहिली त्यातून काय समोर येते, तर रुस्तुमे जमा हा निश्चितपणे शिवरायांना आतून सामील होता. काही वेळा तर त्याने अगदी उघडपणे शिवरायांना मदत केली होती. त्यामागे कारण होते शिवरायांनी त्याला दोनदा दिलेले जीवदान, एकदा प्रतापगडच्या युद्धात आणि दुसऱ्यांदा कोल्हापूरच्या लढाईत. या बदल्यात रुस्तुमे जमाने शिवरायांना काय मदत केली, तर 1663 साली नेताजी पालकरांना मोगलांच्या पाठलागापासून दूर निघून जायला मदत केली. 1666 साली रांगणा किल्ला आतून संधान साधून शिवरायांच्या हवाली केला आणि 1666 सालीच शिवरायांना मसूदच्या हल्ल्याआधी सावध केले. यामुळे रुस्तुमे जमाला आदिलशहाने पुन्हा असला प्रकार करायचा नाही, नाहीतर कामावरून कमी करण्यात येईल अशी तंबी दिली होती. तसेच एकदा त्याची कत्तल करण्याचा हुकूम सुद्धा दिला होता.
पण रुस्तुमे जमाला शिवरायांच्याकडून त्याने केलेल्या मदतीच्या बदल्यात बरेच काही मिळाले होते. रुस्तुमे जमाकडे असलेले राजापूर शहर त्याच्याकडेच राहू देऊन शिवरायांनी आणखी 2-3 शहरे त्याला दिली होती. डचांच्या पत्रानुसार रुस्तुमे जमाने शिवरायांच्याकडून 40,000 होनांची लाच घेतली होती आणि शिवरायांच्या मदतीमुळे त्याच्या हाती 3 लाख होनांचा प्रदेश आला होता. थोडक्यात इंग्रज त्यांच्या पत्रात रुस्तुमे जमाला शिवरायांचा दोस्त म्हणत असले तरी तो संबंध पूर्णपणे देण्याघेण्याच्या व्यावहारिक पद्धतीचा होता, त्या पातळीवरचा होता हे स्पष्ट दिसते. मात्र रुस्तुमे जमाने शिवरायांशी कधी दगाबाजी केली नव्हती हे आपण लक्षात घेतले पाहिजे. आता रुस्तुमे जमाला शिवरायांचा दोस्त ठरवून ज्या दोन आश्चर्यकारक बाबी सांगितल्या जातात त्याच्याकडे वळूयात. या दोन्हीही बाबी अफजल खानाशी संबंधित आहेत. पहिली म्हणजे अफजलखान विजापूरहून निघाला तेव्हा त्याला शिवरायांचा प्राण घेण्याची आदिलशहाने खास आज्ञा दिली होती आणि ही बातमी रुस्तुमे जमानेच शिवरायांना लगेच कळवली होती. दुसरी बाब म्हणजे अफजल खानाचे पोट फाडण्यासाठी शिवरायांनी वापरलेली वाघनखे ही रुस्तुमे जमानेच शिवरायांना दिली होती किंवा शिवरायांच्याकडे पाठवली होती. पहिल्या बाबीसंबंधी शिवरायांचे निष्ठावंत मुस्लिम सैनिक या पुस्तकात पुढील वर्णन आहे. जमल्यास महाराजांना ठार मारावे अशी गुप्त सूचना विजापूर दरबाराकडून अफजल खानास देण्यात आली. ही गोष्ट महाराजांचा मित्र विजापुरी सरदार रुस्तुमे जमा याकडून कळली, म्हणून महाराजांनी त्यास म्हणजे अफजल खानास मारावयाचे ठरविले. या पुस्तकात या उतार्याला पुरावा दिला आहे तो शिवचरित्र एक अभ्यास या सेतू माधवराव पगडी यांच्या पुस्तकातील पान नंबर 260 वरील मजकुराचा. तिथे पगडींनी लिहिले आहे की ही गोष्ट महाराजांचा मित्र आणि विजापूरचा सरदार रुस्तुमे जमा याचकडून महाराजांना कळली होती. आता पगडींनीच या लिखाणाला काय पुरावा आहे ते त्याच पुस्तकात पान नंबर 198 वर दिले आहे. तो पुरावा आहे वेंगुर्ल्यामधील डचांच्या एका पत्राचा. त्याचे मराठी भाषांतर पगडींनी इथे दिले आहे. त्यामध्ये लिहिले आहे, बादशहाच्या या आज्ञेची माहिती विजापूरच्या दरबारातील एका अतिश्रेष्ठ सरदाराकडून स्पष्टपणे देण्यात आली होती. सदर सरदाराने शिवाजीला सावधगिरीचा इशारा दिला होता की तुम्ही अफजल खानावर मुळीच विश्वास ठेवू नये, कारण त्याला तुम्हाला ठार मारण्यासाठीच पाठविण्यात आले आहे. यापुढे पगडी लगेचच लिहितात, शिवाजीला सावधगिरीची सूचना देणारा सरदार म्हणजे शिवाजीचा मित्र रुस्तुम जमान असेल काय? म्हणजे तो रुस्तुमे जमानच होता का? हा पगडींना पडलेला प्रश्न आहे. हा प्रश्न का पडला तर डचांच्या मूळ पत्रात रुस्तुमे जमाचे नावच नाही. पगडींनी जे डचांचे पत्र त्यांच्या पुस्तकात मराठीत दिले आहे ते पत्र मुळात सर्वात आधी डॉक्टर बाळकृष्ण यांच्या शिवाजी the great या पुस्तकात छापण्यात आले आहे. मूळ डच भाषेतील पत्राचा बाळकृष्णांनी एका डच भाषेच्या तज्ज्ञाकडून करून घेतलेला इंग्रजी अनुवाद त्यात आहे आणि तो असा आहे.
This resolution, म्हणजे शिवरायांचा प्राण घेण्याची आदिलशहाची अफजल खानाला आज्ञा, has been plainly communicated to him by a most prominent counsellor of the Vijapur court, warning the above named Shivashi not to trust the noble Lord Afzal Khan, who was sent for no other purpose but to ruin him, literally to fetch his head. याचा मराठी अर्थ असा, शिवरायांना ठार मारावे अशी स्पष्ट आज्ञा आदिलशहाने अफजल खानाला दिली. विजापूर दरबारातील एका प्रमुख सल्लागाराने हा निर्णय त्याला म्हणजे शिवरायांना जसा आहे तसा कळविला होता आणि शिवरायांचे डोके आणण्यासाठीच अफजल खानाला पाठविले गेले आहे, म्हणून शिवरायांनी अफजल खानावर विश्वास ठेवू नये असा इशारा किंवा सूचना दिली होती. या संपूर्ण मजकुरामध्ये सूचना देणाऱ्याला एक प्रमुख सल्लागार म्हटलेले आहे, पण त्याचे नाव कुठेच दिलेले नाही. म्हणजे ही व्यक्ती रुस्तुमे जमाच होती याला काहीच पुरावा नाही आणि मूळ पत्रामध्ये त्या व्यक्तीला महाराजांचा मित्र सुद्धा म्हटलेले नाही. म्हणून नावाचा थेट पुरावा नसताना रुस्तुमे जमानला ते श्रेय देण्यात काहीच अर्थ नाही, ते साफ चुकीचे ठरेल. राहता राहिला वाघनखाचा विषय, तर रुस्तुमेजमा हा महाराजांचा खास मित्र होता. त्यानेच खानाचा घातकी बेत महाराजांना कळवला. याला जोडूनच वाघनखे सुद्धा रुस्तुमे जमानेच महाराजांना दिली अशी थाप मारली जाते, जी पूर्णपणे खोटी आहे. काही शिट्ट्यांवर आणि टाळ्यांवर जगणारे भाषणबाज मात्र हे सर्व पूर्णपणे खरे असल्याचे अगदी छाती ठोकून सांगताना तुम्ही पाहिले आणि ऐकलेच असतील. अफजल खानाच्या भेटीवेळी वाघनखे वापरणे हा महाराजांचा स्वतःचा स्वयंस्फूर्त आणि अचूक असा निर्णय होता. अगदी नेमकी अशी त्या शस्त्राची निवड होती. ती वाघनखे रुस्तुमे जमाननेच काय, इतर कुणीही महाराजांना दिलेली नव्हती. मित्रांनो, महाराज आणि रुस्तुमेजमा संबंधातील ही अपरिचित आणि अनेक प्रश्नांची उत्तरे देणारी माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर सांगा. ही माहिती आवडली असेल, नवीन वाटली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahipravinbhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.